जागर स्त्री शक्तीचा उत्सव एकनाथांच्या लाडक्या बहिणींचा हा खूप उत्साहात उत्साहात म्हणजे बहुसंख्येने इथे महिला भगिनी जमा झाल्या आणि या कार्यक्रमाला आज आम्हाला अपेक्षा नव्हती एवढ्या महिला येतील. आम्ही एक केलं होतं अ, म्हणजे सात वाजेपर्यंत महिलांचं इकडे पाणी पाणी वगैरे भरण्याचा टाईम असतो आणि ब- आणि त्यामुळे इकडे लो- एक अ, संख्या कमी वाटत होती, पण नंतर आ- साडेसातच्या नंतर इथे अगदी पूर्ण मैदान भरून गेलं. आपण सर्वांनी पाहिलं असेल तर अ, हा जो कार्यक्रम एकनाथ अ, शिंदे साहेबांनी आम्हाला दिलेला आहे आणि त्यामध्ये किशोर पाटकर म- पाटकरांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही इथे साजरा केला. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांचा खूप खूप आभार मानतो. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी महिलांसाठी आज लाडक्या बहिणींसाठी प्रत्येक लाडक्या बहिणीला त्यांनी महिना पंधराशे रुपये चालू केले आणि बसमध्ये सुद्धा त्यांनी पन्नास टक्के सुविधा केलेली आहे. अशा अनेक योजना शिंदे साहेबांच्या माध्यमातून लेडीज महिला भगिनींना अ, हे करून दिलेले आहे, उत्प अ, उपलब्ध करून दिलेले आहेत. तर मी एकनाथ शिंदे साहेबांचा आभार मानतो आणि तसेच नरे नरेश म्हस्के साहेबांचा सुद्धा आभार मानतो.